येवला तालुक्यामध्ये आता सर्जा राजाच्या घुंगरांची खळखळ ऐकायला येते. समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरीही सुखावलाय, तर मका कोळपणीच्या कामांना आता वेग आलाय. जून महिन्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्याने या पावसाच्या ओलीवर शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील मका, बाजरी, सोयाबीन, भुईमूग, मूग आदी पिकांची पेरणी तसंच लागवड केली. यामुळे आता कोळपीच्या कामांनाही वेग आलाय. येवला तालुक्यातील पाटोदा, धुळगाव, सातारे, पिंपळगाव लेप, जळगाव नेऊर, पुरणगाव, जवळके आदी ठिकाणच्या शेत शिवारात आता सर्जा राजाच्या घुंगरांचा आवाज ऐकू येतोय. मे महिन्याच्या शेवटच्या 2 दिवसात तसेच जून महिन्याच्या पहिल्या 3 दिवस निसर्गाने वादळी पावसाने हजेरी लावली. शेतकऱ्यांनी या पावसाच्या ओलीवर घाई करत खरीप हंगामातील बाजरी, मका, सोयाबीन, भुईमुग पिकांची पेरणी तसंच लागवड केली. या लागवडीनंतर 1-2 पाऊस झाल्याने पिके चांगली जोमात आली. त्यामुळे शेतकरी राजाही सुखावलाय. गेल्या काही वर्षापासून मका पिकाच्या लागवडीचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात वाढलंय, तर बाजरी पिकाचं क्षेत्र झपाट्याने कमी झाल्याचंही पाहायला मिळतंय. मात्र दरवर्षी मका पिकावर आलेल्या लष्करी अळीने शेतकरी वर्ग हवालदिल झाला होता. अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसानही सोसावं लागतंय. परिणामी यावर्षी शेतकरी वर्गाने मका लागवडीसाठी हात आखडता घेत असल्याने मका पीक लागवड क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलंय. अनेक शेतकरी हे बैलजोडीच्या सहाय्याने मका पिकांची कोळपणी करतायत. ज्या शेतकऱ्यांकडे बैलजोडी नाही असे शेतकरी एकरी 1500 रुपये देऊन कोळपणी करून घेत आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कोळपणीच्या माध्यमातून रोजगारही उपलब्ध झालाय. घर खर्चाबरोबरच आता शेतीसाठी भांडवल उपलब्ध होत आहे, तर काही शेतकरी महिलांना निंदणी करण्यासाठीही 2 ते 3 हजार रुपये एकर प्रमाणे दर दिला जातोय. येवला तालुक्यात कोळपणीच्या कामांना वेग आलाय. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.